Audio Jungle. Audio Jungle.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ कर्मचारी संघटनेचे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ कर्मचारी संघटनेचे सन दोन हजार पंचवीसचे दिनदर्शिका प्रकाशन सोहळा विद्यापीठाचे कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यापीठाचे वित्त व लेखा अधिकारी सी ए डॉक्टर महादेव खराडे, संचालक परीक्षा व मूल्यमापन मंडळ डॉक्टर श्रीकांत अंधारे, उपकुलसचिव डॉक्टर उमराव मेटकरी, सहाय्यक कुलसचिव आनंद पवार, सहाय्यक कक्ष अधिकारी विकास राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी संघटनेचे अध्यक्ष सुनील थोरात यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार केले. यानंतर मोठ्या थाटात दिनदर्शिका प्रकाशन सोहळा संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संघटनेचे उपाध्यक्ष मंगेश कुलकर्णी, कुमारी कांचन आघाव, सरचिटणीस रविकांत हुक्किरे, महासंघ उपाध्यक्ष सोमनाथ सोनकांबळे, चिटणीस उज्ज्वला दंतकाळे, महासंघ प्रतिनिधी संतोष क्षीरसागर, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य राजीव खपाले, श्रीशैल देशमुख, व्यवस्थापन सदस्य विजयकुमार पाटील, नशीरमिया देशमुख, सूर्यकांत चव्हाण, ज्ञानेश्वर निंबाळकर, नितीन मुंडफणे, रोहिणी पेन्सलवार, लक्ष्मण चिक्का, शिवाजी पुरणवाड, सुधीर वाघमारे यांनी परिश्रम घेतले.